हा लेख आहे 7 एप्रिल 1974 सालचा. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी या पुणे दौऱ्यावर आले असताना त्या प्रसंगाची पार्श्वभूमी या लेखाला आहे. हा लेख पुढीलप्रमाणे. भारताची मलिकाय आझम सुलताना इंदिरा पुण्यात येत आहेत. काँग्रेसने गुजरात जरी घालवला असला तरी उत्तर प्रदेशात काँग्रेसचा विजय झाला आहे. त्या विजयोत्सवासाठी जणू त्या पुण्यात येत आहेत. महाराष्ट्रातील विरोधी पक्ष आणि तमाम जनता भाववाढीने व टंचाईने अस्वस्थ झाली असली तरी त्यांच्यातील अस्वस्थता व वैफल्य यावर इंदिराजींच्या गोड स्वप्नांचा उतारा देऊ असा काही मनसुबा काँग्रेस धेंडांनी रचला आहे. या घटकेला कोणत्याही प्रश्नावर काँग्रेसजवळ एकच उत्तर आहे, ते म्हणजे इंदिरा. मलिकाय आझम सुलताना इंदिरा प्रियदर्शिनी. जे गुजरातमध्ये घडले ते बिहारमध्ये घडत आहे, ते महाराष्ट्रात घडू नये एवढ्यासाठी इंदिराजींचा शब्दोत्सव पुण्यात घडवून आणण्याची योजना आखलेली दिसते आहे. जणू काही इंदिरा मुखावलोकनाने जनतेचे हाल संपणार, इंदिराजींच्या गोड भूलथापांनी जनतेच्या पोटातील आग थंड होणार. जणू काही हजारो ट्रक्समधून खाण्यापिण्याचे आमिष दाखवून आणलेल्या खेड्यापाड्यातील अडाणी जनतेचे जे भव्य प्रदर्शन रेसकोर्सवर घडणार आहे त्यामुळे सर्व विरोधी पक्ष हादरणार आणि वसंतराव नाईक यांच्या पोलिसांपुढे मान तुकविणार. काँग्रेस नेत्यांच्या डोक्यात भलतीच स्वप्ने आणि भलतीच मगरुरी निर्माण झाली आहे. इंदिरा भेटीमुळे विरोधी पक्षाची दानादान उडेल असा त्यांचा हिशोब आहे. परंतु गेल्या अनेक वर्षात त्यांचे बहुतेक सारे हिशोब चुकलेले आहेत. तसंच हाही चुकावा असे म्हटले तर चूक ठरणार नाही. पंतप्रधान हे पद देशातील एक सर्वोच्च पद होय. 55 कोटी नागरिकांचे ते प्रतीक आहे. परंतु प्रसंग आणि पात्रता यांचा तोल सुटला की कोणत्याही पदाला कुचेष्टेचे रूप येते. कोणत्याही समारंभाचे मोठेपण काँग्रेस पक्षाकडेच असले पाहिजे असं जणू दंडकच निर्माण झाला आहे. मग ती मेडिकल कॉन्फरन्स असो, साहित्य परिषद असो किंवा संगीत सभा असो. पुणे विद्यापीठाच्या रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने इंदिराजी पुण्यास येऊ पाहत आहेत. हा अर्थात त्यांचा मुखवटा आहे. कोणतेच सबळ कारण नसताना आले तर लोक आपली शोभा करतील हे आता त्यांना माहीत झाले आहे. लोक आम्हाला बोलावतात त्याला आम्ही काय करणार असा भाबडा युक्तिवाद काँग्रेस पुढारी करतात. परंतु हे बोलवणारे लोक नेमके कोण असतात? हे लोक अर्थात या ना त्या कारणाने पक्षीय राजकारण दामटणारेच असतात. काँग्रेस पुढाऱ्यांना ही अशा तऱ्हेची आमंत्रणे पोचून त्या समारंभांच्या निमित्ताने डागाळलेली पक्षप्रतिमा उजळविण्याचा त्यांचा प्रयत्न असतो.
आणि निर्लज्ज काँग्रेस नेते आपल्या पात्रतेचा विचार न करता या देशातील सारी सन्मानस्थाने लुबाडीत आहेत. अशा लोकांना बोलावले नाही तर सरकारी तिजोरीतून मिळणारे पैसे व सर्व सुविधा हे पुढारी त्या त्या संस्था चालकांना मिळूच देत नाहीत. आणि संस्था चालवण्यासाठी या संस्था चालकांना अडाणी मंत्री आणि उन्मत्त पुढारी यांच्या पायावर अगतिकपणे लोटांगणे घालण्याची वेळ येते. जे अनुदाने व देणग्या मंत्रीगण जाहीर करतात ते पैसे त्यांच्या बाप कमाईचे नसतात, ते वास्तविक जनतेचे पैसे असतात आणि जनतेच्याच भल्यासाठी त्याचा विनियोग व्हावयास हवा असतो. परंतु सत्ता केंद्रे बळकावून बसलेल्या या पुढाऱ्यांनी सन्मानाशिवाय सार्वजनिक पैसा कोणास दिल्याचे फारसे कुठे ऐकू येत नाही. शिवाय अशा मंत्रीजनांच्या रक्षणार्थ गुप्त, राखीव व पोशाखी पोलीस दल हजर असल्यामुळे व स्वार्थासाठी गोळा झालेल्या पक्षातील लहान मोठ्या कार्यकर्त्यांच्या गर्दीमुळे प्रेक्षकांची कधी वान पडत नाही. वृत्तपत्रे, टेलिव्हिजन, रेडिओ आदी सर्व प्रसिद्धीची साधनेही या पुढाऱ्यांच्या तोंडाभोवती आरत्या ओवाळण्यासाठी तत्पर असतात. आपल्या हातातील सत्तेमुळे आपल्या वाचून समाजात कोणतीही गोष्ट घडणार नाही याची दक्षता घेण्यास काँग्रेस पुढारी विसरत नाही. एरवी त्या त्या समारंभाचे अध्यक्षपद भूषवण्याची अन्य पात्रता या पुढाऱ्यांजवळ असते का? निवडणुकांचे राजकारण करून निवडून येणे, निवडून आल्यावर समाजाच्या आर्थिक नाड्या ताब्यात ठेवणे, बऱ्या वाईट मार्गाने पुढील निवडणुकीसाठी पैसा गोळा करणे, गुंड व बदमाश यांना अभय देणे आणि त्या योगाने आपली जागा घेऊ शकेल अशी संधी कोणासही न ठेवणे या बाबतीत काँग्रेस पुढाऱ्यांचे ज्ञान वाखाणण्याजोगे आहे. पण हे एवढेच. जीवनाच्या इतर कोणत्याही ज्ञान शाखांशी संबंध ठेवण्याची त्यांना गरजच नाही. विद्वत्ता राहोच, पण साधे सामान्य ज्ञानही असण्याची त्यांना गरज वाटत नाही. ज्ञानाचा त्यांना राग आहे. सत्यासत्याची चिकित्सा त्यांना रुचत नाही. झालेला पराभव त्यांना मान्य करवत नाही. त्यामुळे सुधारणा असंभव होते. घडते आहे ते चांगलेच आहे, नव्हे अपरिहार्यच आहे, हे जनतेला पटवण्याची कोशिश सुरू होते. पक्षाच्या सोयीसाठी घेतलेले राजकीय पवित्रे देशाला घातक ठरले याबद्दल त्यांना खंत नाही. सर्व दुर्गुणांचे खापर परिस्थितीवर फोडण्याची त्यांना शरम देखील वाटत नाही. ज्या ज्या तंत्रविज्ञानाच्या व विद्वत्तेच्या ज्ञानशाखांचे अध्यक्षपदे ते भूषवतात त्या त्या ज्ञानाचे त्यांच्या चिटणीसांनी लिहून दिलेल्या भाषणापलीकडे त्यांना कसलेही ज्ञान नसते. विद्वत्तेचे आणि सत्तेचे एवढे विसंवादी रूप या जगात कुठेही नसेल. आपल्या देशाच्या दुरावस्थेला जी अनेक कारणे आहे त्यापैकी महत्त्वाचे कारण तज्ज्ञ या शब्दाला राज्यकर्त्यांनी दिलेले कुचेष्टेचे रूप. लोकरंजन हे ज्या देशात अर्थशास्त्राचे सूत्र ठरले आहे आणि त्यामुळेच तेवढ्यापुरते लोकांना आवडणारे चुकीचे सिद्धांत आपण प्रत्यक्षात आणले आहेत. पंतप्रधान म्हणून इंदिरा गांधी यांची कारकीर्द सनसनाटी झाली, पण तेवढीच देशविघातक झाली. कधी नव्हती तेवढी आर्थिक व औद्योगिक दुरावस्था या देशात निर्माण झाली आहे. गरिबांना सुखी करण्याच्या नादात समाजातील सधन घटक दुःखी झाले आणि गरीब अधिक दुःखी झाले. समाजवादी अर्थशासनाचा हा अभिनव अर्थ काँग्रेस पक्षाने लावून एक नवा सोशिओ कॅपिटलिझमचा शोध लावला आहे.
जगातले सारे अर्थशास्त्रज्ञ या आपल्या पराक्रमाने आश्चर्यचकित झाले आहेत. इंदिरा गांधींनी हा शोध लावल्याबद्दल इतिहास त्यांना विसरणार नाही अशी आपण आशा करूया. केवळ पंतप्रधान पुण्यात आल्या असत्या तर पुणे विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांनी विरोधही केला नसता. त्या येत आहेत त्या काँग्रेस पक्षाच्या पुढारी म्हणूनच व महाराष्ट्र काँग्रेसचा कललेला डोलारा सावरण्यासाठीच. पंतप्रधानकीची सर्व आयुधे बरोबर बाळगून पक्ष प्रचार करण्याचा त्यांचा शिरस्ता तसा फार जुना आहे. सत्तेचे सर्व सामर्थ्य पक्षाच्या कार्यासाठी राबविताना आपण काही चूक करत आहोत असे त्यांना आणि त्यांच्या भोवती गोंडा घोळणाऱ्या अन्य काँग्रेस पुढाऱ्यांनाही वाटत नाही. उत्तर प्रदेशातही त्यांनी तेच केले, येथेही त्या तेच करणार आहेत. पंतप्रधान या पदाची प्रतिष्ठा त्या स्वतःच गमावीत आहेत, तेव्हा आम्हालाही ती ठेवण्याचे कारण नाही. काँग्रेसला लोकशाहीचे संकेत मान्य नाहीत तर इतर पक्षांनी ते धाब्यावर बसवले तर कुरकुर करण्याचे कारण नाही. इतर सारे पक्ष सत्तेअभावी बलहीन आहेत. त्यांच्या मागे असलीच तर असंतुष्ट जनता आहे. रिकाम्या पोटाला लोकशाहीच्या गप्पा परवडत नाही. सदाचार आणि सभ्यता यांचा विचार भरल्यापोटीच होऊ शकतो. पंतप्रधान पुण्यात आल्यावर अस्वस्थ लोकांच्या हातून काही गैरप्रकार घडला तर त्याचे उत्तरदायित्व त्या ज्या हेतूने पुण्यास भेट देत आहेत ते हेतूवरच पडेल. असंतुष्ट जनता आणि सुसज्ज शासन यांची भेट नेहमीच रक्ताच्या थारोळ्यात होते. त्यातही ते शासन किडलेले व उन्मत्त झालेले असेल तर मग शासनाच्या संगिनीमागे हुकुमशाहीची जरब बसवणारी सूडबुद्धी उभी राहते. काँग्रेस पक्षाला इथल्या विरोधी पक्षाला धडा शिकवायचाच आहे, परंतु जनतेला उपाशी ठेवून स्वतः ख्याली खुशालीत व चैनीत राहणाऱ्या काँग्रेस धेंडांना आज ना उद्या जनता न्यायालयात शिक्षाच होईल. हुकुमशहाच्या तलवारीची धार दीर्घकाळ टिकूच शकत नाही, कारण त्या तलवारीला निरपराध नागरिकांचे रक्त लागले की त्या तलवारी कुचकामी ठरतात. काँग्रेस पक्ष आपल्या सर्व ताकदीनिशी सत्तेचे प्रदर्शन करण्यास आसुसलेला आहे. जनतेचा उठाव मोडून काढण्याची प्रतिज्ञा वसंतरावांनी केली आहे. महाराष्ट्राचा गुजरात होऊन देणार नाही अशी दर्पोक्ती शरद पवार यांनी काढली आहे. जणू काही हे करते करविते परमेश्वरच आहेत. त्यांच्या हे ध्यानात यायला पाहिजे की गुजरातमध्येही त्यांच्याच भाईबंधांचे राज्य होते. तिथलेही गृहमंत्री नाईक पवार यांच्या इतकेच उन्मत्त होते. तिथल्या पोलिसांच्या बंदुकातील गोळ्याही मुंबई पोलिसांइतक्याच संहारक होत्या. पण बघता बघता तिथल्या काँग्रेसची छत्रचामरे धुळीस मिळाली. महाराष्ट्रातील गोष्ट थोडी वेगळी आहे. ही गोष्ट खरी, कारण इथल्या कोणत्याही राजकारणाला जातीय रंग देण्याची व्यवस्था फार काळजीपूर्वक प्रति शिवाजी यशवंतरावजी यांनी करून ठेवली आहे. परंतु फसवणुकीचे रस्ते नेहमीच धोक्याचे असतात. ते दुसऱ्याला जसे अडचणीत टाकतात तसेच स्वतःभोवती अडचणी निर्माण करतात. काँग्रेस पुढारी वा मंत्री यांनी गेल्या 25 वर्षात केवढी संपत्ती गोळा केली याचे ज्ञान आता जनतेला होऊ लागले आहे. सधन शेतकऱ्यांचे हे राज्य ज्या जातीय राजकारणाच्या खांबावर उभे आहे ते सोन्याचे खांब म्हणावे तितके मजबूत नाही. आपली रिकामी पोटे, फाटके कपडे आणि काळवंडलेल्या झोपड्या पाहताना काँग्रेस पुढाऱ्यांची तुंदिल तनू टिनोपॉल शुभ्रवस्त्रे, उंच उंच हवेल्या, फळभारांनी लवलेल्या बागा, परदेशात शिकत असलेली त्यांची मुलेबाळे आणि बँकांतील गलिलठ्ठ संपत्ती, या दोन्हीतला विरोधाभास लोकांना कधीच समजणार नाही काय? या संपन्न राज्यकर्त्यांविरुद्ध ही रिकामी पोटे कधीच आक्रंदन करणार नाहीत काय? भ्रष्टाचारात निर्माण झालेली संपत्ती लोक कधीच मातीमोल करणार नाहीत काय? आतून बाहेरून किडलेला हा राजकीय पक्ष जनतेच्या रागाच्या भक्ष्यस्थानी ताबडतोब पडला पाहिजे. इंदिरा गांधी आल्या म्हणून लोकांच्या पोटात अन्न जाणार नाही. लोकांची दिशाभूल करणारी भाषणे त्या जरूर करतील, पण आपल्या भ्रष्ट पक्ष कार्यकर्त्यांना हात लावू शकणार नाहीत. उलट ते येतील आणि येथे आग पेटवतील. खोटे नाटे आरोप करून विरोधकांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतील. तसे झाले तर एक प्रकारे ते बरेच होईल. महाराष्ट्राचं गुजरात होण्याची क्रिया चालू आहे. या स्फोटक वातावरणात कोणीतरी ठिणगी टाकायलाच हवी. आपापल्या परीने वसंतरावजी नाईक व शरद पवार हे काम करीत आहेत. इंदिराजींचे हे आगमन या जनक्रांतीला उपकारक ठरणार असेल तर आपण त्यांचं स्वागत करूया. कोणत्या का कारणाने होईना, पण येथे क्रांतीची ज्वाला पेटणार असेल तर आपण तिचं स्वागतच केले पाहिजे. महाराष्ट्रात पुण्याला काही विशिष्ट स्थान आहे आणि पुण्यातच हा सोहळा घडत आहे. पुण्याला आज हवे तेवढे प्रभावी नेतृत्व नाही, परंतु क्रांती नेतृत्व अभावी अडेल असेही समजण्याचे कारण नाही. गुजरातने कोणत्याही राजकीय नेतृत्वाशिवाय काँग्रेसचा पराभव केला आहे. दिल्लीचा नक्षा पुण्यात दोनदा उतरविला गेला आहे, एकदा शिवाजी महाराजांच्या काळी आणि नंतर संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत. तिसरी वेळ आता येऊ घातली आहे. जेव्हा जेव्हा नीतिधर्माला ग्लानी येते, अनितीला सन्मान प्राप्त होतो, चोर दरोडेखोरांच्या हातात राज्य जाते, विद्वत्तेचा जेव्हा अपमान होतो, तेव्हा तेव्हा मी जन्म घेईन असा दिलासा श्रीकृष्णांनी दिलेला आहे. दर जन्मात श्रीकृष्ण काही मुरली वाजवीत अवतार घेत नाहीत. त्यांच्या अवताराचे स्वरूप कधीकधी रौद्रही असते. प्रत्येक माणसाच्या अंतःकरणात कनरूपाने वावरणाऱ्या श्रीकृष्णाला जेव्हा राग येतो तेव्हाच त्या मुरलीची तुतारी बनते आणि मग नव्या न्यायनिष्ठ राज्याची पहाट येते. वाह इंदिराजी या, तुमचे आम्ही स्वागत करतो. या जनतेच्या अंतःकरणातील श्रीकृष्णाला सामोरे जाण्यासाठीच तुम्हाला नियतीने निर्माण केले असेल तर तुम्ही तरी काय करणार? ही गाठभेट अपरिहार्य आहे. तुम्ही तुमच्या सर्व दलभारासकट, बंदुका गोळ्यांसकट, राक्षसी सहकाऱ्यांसकट आमच्या भेटीला या. तुमचं यथोचित स्वागत होईल अशी आम्हाला खात्री आहे. ग वा बेहरे, 7 एप्रिल 1974. समाप्त.